श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
सर्वांच्या घरी खरोखरच दिवाळी करावा असा हा दिवस आहे. आज राधाकृष्ण विखे पाटीलजी, महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री, आपल्या गावात आले, कोळवाडीत आले, जुन्नर तालुक्यात आले, शिवछत्रपतीच्या भूमीत आले आणि खरोखरच वर्षानुवर्ष आम्ही वाट पाहत होतो. देवेंद्रजी 19ला आम्ही देवेंद्रजींना सांगत होतो, ज्यावेळी त्यांनी हा निधी उपलब्ध करून दिला आणि निधी थोडा नाही, 13,000 कोटी 348 लाख इतका मोठा निधी देऊन सुद्धा त्यांनी मला पत्र दिलं, म्हणाले ताई नक्की आपण ह्या बंदिस्त पाईपलाईनसाठी येऊ, पण साहेबांना काही येता आलं नाही. पण आमच्यासाठी आजचा दिवस सोन्याचा आहे की आज या ठिकाणी विखे पाटील भाऊ इथे आले आणि त्यांनी जलसंपदामध्ये असणाऱ्या सगळ्या अडचणी सोडवण्यासाठी कटिबद्ध आहोत आणि निश्चितपणाने त्यांच्या हातून पाण्यावर चांगलं काम होईल, कारण ते आपल्या इथे 5 धरणं आहेत आणि याच 5 धरणातलं पाणी खाली जात आहे 5 जिल्ह्यांमध्ये, त्याची काळजी त्यांना जास्त आहे. निश्चितपणाने मनापासून ते मागेल ते देतील. आपण आता मागे लागायला पाहिजे. मग आळ्याचा प्रश्न असेल, राजुरीचा प्रश्न असेल की धरणं स्थापण्यापासून पिंपळगाव जोगा उभं राहिलं पण चाऱ्यांचे पैसे लोकांना मिळाले नाही. परंतु मधल्या काळामध्ये देवेंद्रजींनी खूप चांगला प्रयत्न केला, या ठिकाणी बापू शिवतारेंनी पण प्रयत्न केला, मिटिंगा घेतल्या आणि बऱ्यापैकी तो प्रश्न शेवटच्या टप्प्यात आहे. आता त्यांना पैसे मिळणार आहेत, हा आनंद मोठा आहे, कारण आळ्याफाट्यालाच 12 ते 13 कोटी, त्याच्यानंतर राजुरीचा प्रश्न सुटणार आहे. पुढच्या 5 जिल्ह्यांना पैसे मिळाले पण आपल्या तालुक्याला न्याय मिळत नव्हता. तो न्याय आज विखे पाटलांच्या रूपाने भारतीय जनता पार्टीच्या आणि असणाऱ्या युती सरकारच्या निमित्ताने या ठिकाणी मिळणार आहे. हा आनंद आपल्या सर्वांसाठी मोठा आहे. सगळ्यांनी या विकास कामामध्ये एकामेकांना सहकार्य करून हा आनंद लुटूया आणि शासनाकडून आपले राहिलेले वर्षानुवर्षाचं सगळं थकीत किंवा आपल्याला मिळणारा न्याय हा अपेक्षित आहे आणि तो आपल्याला दिल्याशिवाय सरकार स्वस्थ बसणार नाही, देवेंद्रजी देखील बसणार नाही आणि विखे पाटील भाऊ तर नक्कीच बसणार नाही. मला त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे आणि म्हणूनच आज या ठिकाणी आमदार असतील शरदजी सोनवणे, या ठिकाणी संतोष नाना असतील, सगळेच पदाधिकारी आणि प्रशासनातले जलसंपदाचे सगळे अधिकारी, नाव घ्यायला वेळ घालवत नाही कारण भाऊंना पुढे जायचं आहे, कार्यक्रम आहे आणि म्हणून त्यांना सदाशिव पेठ करून पुन्हा मुंबईकडे रवाना व्हायचंय, त्यांची फ्लाईट आहे. मी जादाचा वेळ घेणार नाही, पण कोळवाडीकर एक नंबर आपण काढलात, कारण आपला असणारा वर्षानुवर्षाचा प्रश्न संतवाडी कोळवाडी या पट्ट्यामध्ये त्या सगळ्या प्रश्नांना, मग वडगाव आनंद असेल सगळीकडचा, तुमच्याकडचा देखील, त्या सगळ्या प्रश्नांना आपण वाचा फोडून चांगल्या पद्धतीने काम करून घेऊया एवढंच सांगते. भाऊचं स्वागत करते जुन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने आणि या ठिकाणी निश्चितपणाने पुढचा, कारण मी सांगितलं होतं की मला मनोगत व्यक्त करायचं आहे, कारण देवेंद्रजींकडे मागितल्यानंतर त्या काळात 19 मध्ये त्यांनी आपल्याला एवढा मोठा निधी दिला, म्हणून राज्य सरकारचा देखील आम्ही लाख लाख आभार मानतो.
आणि आमच्या शब्दांना, कारण देशाचे पंतप्रधान मोदीजी यांची असणारी योजना जलजीवन मिशनची ती सुद्धा चांगल्या प्रकारे उभी राहावी आणि घरोघरी आमच्या महिलांना पाणी मिळावं यासाठी देखील जो अट्टाहास आहे तो पूर्ण व्हावा आणि तो होत असताना सगळ्यांनी सहकार्य करावं ही अपेक्षा व्यक्त करते आणि माझ्या शब्दांना विराम देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.